Hello friends, welcome back to my channel. मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीला साडीमध्ये सुंदर दिसायचे असते आणि साडीमध्ये सुंदर दिसायचं असेल तर साडी तितकीच आकर्षक आणि सुंदर निवडणे गरजेचे असते. प्रीमियम क्वालिटीचा फॅब्रिक आणि साडीची सुंदर डिझाईन यांचा कॉम्बिनेशन झाला की साडीमध्ये उत्तम लुक मिळतो. या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा लेटेस्ट प्रकार पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सध्याच्या ब्युटिफुल ब्रासो साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमुळे ही साडी खूपच ट्रेंडी लुक देते. या साडीमध्ये आठ ते नऊ रंग दिलेले आहेत. हे सर्वच रंग उठावदार आणि ठसठशीत दिसणारे आहेत. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे. या साडीवर खूपच ब्युटिफुल डिझाईनची प्रिंट देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला ही ट्रेंडी आणि स्टायलिश साडी खरेदी करायची असेल तर मीशोवरून ही साडी तुम्ही खरेदी करू शकता. या साडीची किंमत आहे चारशे नव्याण्णव रुपये. साडी आवडल्यास लाईक करा. अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायला आवडतात हे देखील कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.